हो, चालेल.
सर्वांनी कृपया हात आपले छातीजवळ न्यायचे आहेत. म्हणजे आम्ही अंतःकरणापासून तथागतांना स्मरण करत आहोत. तथागतांचं स्मरण करायचं आहे, छातीजवळ हात न्यायचे आहे सर्वांनी. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. आता मांडी घालून बसा सर्वांनी, रिलॅक्स मध्ये बसायचं आहे. सर्वांनी छातीजवळ हात परत न्यायचे आहे. ताई या इकडं बसा, इथं बसा. सर्वांनी सामुदायिक वंदना घ्यायची आहे. हा, एक साथ बोलायचं आहे. हात छातीजवळ न्यायचे आहे. बोट असे एकदम करायचे नाही, एकदम शांत चित्ताने सर्व तथागतांचं स्मरण करायचं आहे आजच्या दिवशी. बुद्ध नमस्ते झालं. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि, दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि, दुतियंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu. Vaṇṇagandhaṃ guṇopetaṃ etaṃ kusumasantati pūjayāmi munindassa srīpādasaroruhe. Pūjemi buddhaṃ kusumena yena puññena metena labhāmi mokkhaṃ. Pupphaṃ milāyati yathā nigamme kāyo tathā yāti vināsabhāvaṃ. Ghanasāraṃ pītena dibbena tamadassinā tilokadīpaṃ sambuddhaṃ pūjayāmi tamonudaṃ. Sugandhikāyavadanaṃ anantaguṇagandhinā sugandhinā gandhena pūjayāmi tathāgataṃ. Buddha dhamma ca saṅghaṃ sugatattanubhavā dhātu dhātugabhe laṅkāya jambudīpe tidasapuravare nāgaloke catūpe sabbe buddhassa bimbe sakaladas sise kesalomādidhātu vande sabbepi buddhaṃ dasabalatanūjaṃ bodhicaitiyaṃ namāmi. Vandāmi cetiyaṃ sabbaṃ sabbaṭṭhānesu patiṭṭhitaṃ sārīrikadhātu mahābodhiṃ buddharūpaṃ sakalaṃ sadā. Sakalabeejaṃ vidhurayānaṃ devarūpaṃ sujīvaṃ nimalacakkhū kaviraghosaṃ gauravarṇaṃ sukhāya.
अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुखेमं विरतरज्जं सुंदरमेतं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि. दिव्य प्रभरत्न तू साधु वरदान तू आद्य कुलभूषण तू भीमराजा सकल विद्यापती ज्ञान सत्संगती शास्त्र शासनमती बुद्धी तेजा पंकजाचलवरा रत्नस्वजन उदारा भगवंत अनुसारा भक्त काजा चौदार संगरी शास्त्रधरिता करी कापला हरी उरी रौद्र रूपा मुक्तिपथ कोणता जीर्ण स्मृती जाळिता उजाळिता अतरिता मार्ग साजा राष्ट्रघटनाकृती शोभते भारती महामानव बोलती सार्थ संज्ञा शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी भीमराजा भीमराजा भीमराजा. अष्टगुणो सहितं बुद्धगुणो अनंतो
बुद्धगुणो अनंतो
धम्मगुणो अनंतो
धम्मगुणो अनंतो
संघगुणो अनंतो
संघगुणो अनंतो
माता पिता गुणो अनंतो
माता पिता गुणो अनंतो
आचार्य गुणो अनंतो
आचार्य गुणो अनंतो.
भवतु सर्वमंगलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वबुद्धानुभावेन सदा सोति भवन्तु ते. भवतु सर्वमंगलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वधम्मानुभावेन सदा सोति भवन्तु ते. भवतु सर्वमंगलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वसंघानुभावेन सदा सोति भवन्तु ते. इच्छितं पतितं प्रियं क्षिप्रमेव समेजतु सबे पुरेन्तु चित्तसङ्कल्पा चन्दो पनारसो यथा आयुरारोग्य संपत्ति सर्वसम्पत्तिमेव च ततो निब्बाण संपत्ति नाते समेजतु. साधु साधु साधू. दोन मिनिटं सरांना ते नंतर घेऊया. थोडंसं आपण थोडंसं काहीतरी एक आपल्याशी बातचीत केली तर आहे का नाही, त्याचं काहीतरी थोडंसं मर्म होईल, बरोबर का नाही? म्हणून हात आता रिलॅक्स बसायचा आहे. विश्ववंदनीय महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध. प्रथमतः मी माझी ओळख करून देतो, आपल्याला माहीत नसेल तर. मी रमेश सूर्यभान झालटे, भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष या विहारामध्ये आपली एक तेरा नंबर शाखा आहे. तसेच नालंदा बुद्ध विहार ट्रस्ट या ट्रस्टचे अध्यक्ष रवींद्रजी कांबळे साहेब आहेत. त्याचप्रमाणे ॲडव्होकेट दिवार हे सरचिटणीस आहेत आणि या विहाराचे ट्रस्टीचे व्यवस्थापक चंद्रकांतजी गायकवाड साहेब इथं बसलेले आहेत, तेही आहेत. या कार्यक्रमासाठी आज आपण सकाळचा आपला जो कार्यक्रम होता बुद्ध पौर्णिमेचा मेन महत्त्वाचं काय होतं ते आपल्याला विजयताई जोशी ह्या प्रवचनकार होत्या, त्यांनी साडे अकरा ते साडेबारापर्यंत एक तासाचं प्रवचन दिलेलं आहे. कारण भारतीय बौद्ध महासभेच्या नियमानुसार पंचेचाळीस मिनिटाचा त्यांना अवधी असतो, तर जवळजवळ त्यांनी पंचेचाळीस ते पन्नास मिनिटामध्ये या आजच्या पौर्णिमेचं महत्त्व समजून सांगितलं. बहुत आपल्याकडे बहुतेक लोक असतील, कदाचित काही लोक नसतील. जे लोक नसतील ते त्यापासून प्रवचनापासून काय झाले, मुक्त, म्हणजे त्यांना ते प्रवचनाचा लाभ झाला नाही. जे आले त्यांना लाभ झाला. तर आपलं या विहारामध्ये सतत काही ना काही कार्यक्रम होत असतात. आता ह्या सर्व लहान मुलं आहेत तिथं बसलेले आहेत, कृपया त्यांच्या पालकांनी आणि आपले जे काही लहान नातवंड असतील, मुलं असतील, त्यांनी जर आपल्या ह्या विहारामध्ये आलं तर आज बघा आपण वंदना घेतली, बरोबर? हे गुरुजी होते, गुरुजी माझ्याबरोबर सतत लास्टपर्यंत होते, परंतु आपल्यातून काही एवढा आवाज आला नाही. का नाही आला बरं? काही त्याचं कारण आपण जरा थोडं स्ट्राईक करायचं, आपल्याला विचार करायचा, डोकं खाजवायचं थोडंसं. का नसेल काही कारण, काही सांगता येईल का? सांगता येईल का? का नाही? कोणातून आवाज येतो का? नाही. का? आपल्याला वाईट वाटून घेऊ नका, कारण हे विहार आपलं आहे, हे बौद्धांचं विहार आहे. आपण कुठल्याही मंदिरामध्ये जातो का?
नाही.
नाही. जातो का? नाही. आणि तिथं गणपतीच्या मंदिरात गेलो तर सर्व त्यांचं ते आरती बिरती सर्व पाठ असते त्यांची. एक शोकांतिका आहे आपल्या समाजाची की आपल्याला त्रिशरण पंचशील हे सुद्धा येत नाही. मी टीका म्हणून करत नाही, परंतु आपल्या समाजाचे वास्तविक सत्य आहे. जे ज्येष्ठ नागरिक आहे इथं संध्याकाळी जवळजवळ वीस पंचवीस ज्येष्ठ नागरिक येतात रोजच.
आमच्या ज्येष्ठ नागरिकांच्या सर्वांच्या वंदना पाठ आहेत. बनसोडे आहेत, आमचे गायकवाड साहेब आहेत, शहाजी कांबळे आहेत, आमचे गुरुजी आहेत, हे गुरुजी आहेत, खांडेकर गुरुजी आहेत, डोळस गुरुजी आहेत. म्हणजे हे सर्व वीस पंचवीस लोक हे संध्याकाळी प्रत्येक वंदनेला येतात, कारण आमच्या सुद्धा पाठ नव्हत्या. कारण ज्या वेळेला आपण एखादं कार्यक्रम उपक्रम राबवतो त्यावेळेला ते ते सतत हमरीत आलं तर आपल्याला वंदना येते आणि एक तो सुज्ञ नागरिक होतो. बघा, इथून जर आपण वंदना घेऊन गेलो वंदना तर आपल्या मनाला खूप शांत. आता कसं वाटतंय तुम्हाला बघा, आपल्या मनाला विचारा, आपल्या मनालाच विचारा फक्त. आपण बुद्धांच्या समोर आपण बसलेलो आहोत, किती छान वाटतं की नाही? वाटतं की नाही? हा, कसं वाटतं? मग आपण जर रोज वंदना घेतली तर किती छान होईल, होईल की नाही? मग घरी आपण घेतलं पाहिजे का नाही वंदना? प्रत्येकाने आंघोळ केल्यानंतर मुलांच्या आई वडिलांनी फक्त मुलांना बसवायचं आहे पुढे आणि आपण वडिलांनी आई वडिलांनी मागे बसायचं आहे. आणि प्रत्येक दिवशी वंदना, त्रिशरण पंचशील पुस्तक असेल, पुस्तक नसेल तर आमच्याकडून मागवून घ्यायचं आहे. किंवा दहा रुपयाचं पुस्तक मिळतं भारतीय बौद्ध महासभा कुठं दादरला, किंवा आपण चैत्यभूमीला जर गेला, चैत्यभूमीला सुद्धा पुस्तकांचे आपले स्टॉल असतात. कुठेही जा, कधीही जा, तिथं पुस्तकं उपलब्ध असतात. मला सांगायचा मुद्दा हा आहे की आपल्याला वंदना सुद्धा यायला पाहिजे, प्रत्येकाला, महिलांना सुद्धा यायला पाहिजे. काय यायला नको? कारण त्या महिला त्यांचे सर्व सूत्रपाठ असतात, ते कोणतं रामसूत्र काय कुठलं सूत्र होते, त्यांचं सर्व चालिसा पाठ असते, गणपतीची आरती पाठ असते. आमच्या महिलांचे का नाही? महिला पण इथं महिलांचा गुरुवारचा वर्ग आहे, रविवारचा सुद्धा वर्ग आहे, दोन वर्ग इथं भरतात. म्हणून ज्या ज्या महिला ज्या ज्या वर्गाला येत नसतील त्या त्या वर्गाला त्यांनी यायचं आहे, कारण त्यांच्या वंदना ह्या सूत्रपठण पूर्ण झालं पाहिजे, आपलं आपलं पाठ पाहिजे. कारण एक आपण शुद्ध नागरिक या देशाचा नागरिक घडला पाहिजे. बाबासाहेबांनी आपल्याला हा धर्म दिलेला आहे, कशासाठी दिला आहे? का हा धर्माप्रमाणे तुम्ही जर वागला तर तुमचं जीवन सुखमय होतं, सुखकर होतं. आपल्या लहान मुलांना काय होतं, ते एक ऊर्जा मिळते त्यांना आणि त्यांचं कल्याण होतं. बघा, आपल्या एक पन्नास वर्षाचा विषय इतिहास बघा आपण, पन्नास वर्षापूर्वी काय होतं का आपल्याकडं? नाही. पन्नास वर्ष आम्हाला पण काही वंदना येत नव्हती, परंतु ज्या त्या वेळेला आपण संपर्कामध्ये येतो, आपल्या समुदायाच्या संपर्कामध्ये येतो, त्या त्या वेळेला आपण जर आपल्या वंदना पाठ असतील, आपण कुठेही गेला, गावी गेला तुम्ही, गावी तुम्हाला उभं केलं, अरे वंदना येते का तुम्हाला, कोणाला येते का वंदना? लगेच हो हो येते, लगेच आपण तिथं वंदना करू शकतो. कारण ते काय बोलणार, अरे मुंबईहून राहिला होता, याचा पाठ आहे, मग आपल्या का नाही? असं होईल की नाही आपल्या खेडेगावामध्ये? आपण त्यांना सुद्धा, कारण खेडेगावाचा सुद्धा आता काही वर्ग चालू झालेले आहेत, गाव तिथं शाखा आहे भारतीय बौद्ध महासभेची, तिथेही सुद्धा हा कार्यक्रम होतो आहे. मला एवढं सांगायचं आहे की आपल्या लहान मुलांना जसं आज आपण आलात त्या पद्धतीने आपण जर रोज संध्याकाळी तर पावणे आठला रोज वंदना होते. आमचे सर्व ज्येष्ठ नागरिक इथं बसलेले असतात, इकडून बसलेले असतात, इकडे बसलेले असतात, वीस पंचवीस लोक असतात नेहमी.
काही महिला येतात, ज्यांना ज्यांना आवड आहे त्यांनी त्यांनी यायचं आहे, आपल्या मुलांना घेऊन यायचं आहे. वंदना त्यांच्या सूत्रपत्र पाठ झालं की तो एक या देशाचा नागरिक, या कामोठ्याचा नागरिक, या महाराष्ट्राचा नागरिक, या देशाचा नागरिक चांगल्या पद्धतीने तयार तयार होईल. एवढं मी या आजच्या पौर्णिमेनिमित्तानं आपल्याला लाख लाख शुभेच्छा देतो. बरं, हां, शहाजी कांबळे आपल्या समोर दोन शब्द बोलत आहेत. हे सुद्धा बौद्धाचार्य आहेत. आम्ही पंधराचे बौद्धाचार्य आहोत. दोन हजार पंधरा साली आम्ही चिवर घेतलं होतं अंगावरती. त्यामुळं आमची आम्हाला ह्या धर्माची आवड निर्माण झाली, तशी आपल्यालाही आवड निर्माण होईल.
थोडं प्रवचन आहे.
हां, ओके.
सर्वांना जय भीम, जय भीम. आदर्शाला वंदन करतो. थोड्या एक पाच सात मिनिटाचं आपलं थोडं प्रवचन करून देतो. सब पापस्य अकरण कुशलस्थ उपसंपदा सचित पर्योदपनम एतम बुद्धान शासनम. बौद्ध धर्माचे पहिली वैशिष्ट्य, बौद्ध बुद्ध धर्मात माणसाला केंद्रबिंदू मानले आहे. तथागत बुद्धांनी नेहमी मानवाच्या कल्याणाचा विचार सांगितला आहे. बौद्ध धर्माचे दुसरे वैशिष्ट्य, तथागत बुद्धांनी देव नाकारला आहे. बुद्ध म्हणतात, तुमचे भले करणारे किंवा वाईट करणारे देव नावाची कोणतीही शक्ती नाही. बौद्ध धर्मातील तिसरे वैशिष्ट्य, बुद्ध धर्मात देव नसल्यामुळे आरती, प्रार्थना, आराधना नाही, कोणतेही कर्मकांड नाही. बुद्ध धर्मात वंदना आहे आणि वंदना ही निर्मळ जीवन जगण्याची प्रतिज्ञा आहे. बौद्ध धर्माचे चौथे वैशिष्ट्य, तथागत बुद्धांनी देवाबरोबर स्वर्ग नाकारला आहे. स्वर्ग हे विज्ञानावर टिकत नाही किंवा त्याचे अस्तित्व आतापर्यंत कोणालाही वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध करता आलेले नाही. बौद्ध धर्मातील पाचवे वैशिष्ट्य, बुद्ध धर्मात जातीयता नाही. तथागत बुद्धांनी स्त्री पुरुषामध्ये भेदभाव केला नाही. बौद्ध धर्माचे सहावे वैशिष्ट्य, बुद्ध धर्मात आत्मा नाकारला आहे. आत्म्यावर विश्वास नाही, अनात्मवाद आहे. बौद्ध धर्माचे सातवे वैशिष्ट्य, बुद्ध धर्मात पुन्हा जन्म नाही. तथागत बुद्ध म्हणतात, तुम्हाला पुन्हा पुन्हा जन्म नाही, म्हणून या जन्मात चांगले कर्म करा. बौद्ध धर्माचे आठवे वैशिष्ट्य, बुद्ध धर्माने कर्मकांडाला नाकारले आहे. बुद्ध धर्म सत्यावर आधारित असून व्यक्ती स्वातंत्र्याला पूर्ण वाव आहे. बौद्ध धर्माचे नववे वैशिष्ट्य, बुद्ध धर्मात मोक्षाची संकल्पना नाही. तथागत बुद्धांनी मोक्ष नाकारला. तथागत बुद्ध म्हणतात, मी मोक्ष दाता नाही, मी मार्गदाता आहे. तथागत बुद्धांनी निर्वाण प्राप्तीचा मार्ग दाखवला आहे. बौद्ध धर्माचे दहावे वैशिष्ट्य, स्वयं प्रकाशित व्हा म्हणजे स्वतःचा आधार स्वतः व्हा असा संदेश दिला आहे. बौद्ध धर्माचे अकरावे वैशिष्ट्य, तथागत बुद्धांचा विचार हा समस्त मानवाच्या सुखाचा मार्ग असल्याने त्यास अनुसरल्याने मानवाचे मंगल होणार आहे. बौद्ध धर्माचे बारावे वैशिष्ट्य, बुद्ध धर्माने मोक्ष नाकारला आहे. मोक्ष प्राप्तीऐवजी निब्बाण सांगितले आहे.
बौद्ध धर्माचे तेरावे वैशिष्ट्य, तथागत बुद्धांचा धम्म माणसाला वैर भावना ठेवू नका, मैत्री भावनेने वागा असे सांगतो. बौद्ध धर्माचे चौदावे वैशिष्ट्य, बुद्ध धर्म मानवतावादी कल्याणकारी आहे. बुद्ध धर्माने दैववाद नाकारला आहे. बौद्ध धर्माचे पंधरावे वैशिष्ट्य, बुद्ध धर्म माणसाला भौतिक सुखापेक्षा मानसिक समाधान देतो. कल्पना, स्वर्ग, देव, आत्मा, पुनर्जन्म, मोक्ष हे काल्पनिक आहे. बौद्ध धर्माचे सोळावे वैशिष्ट्य, बुद्ध धर्म शुद्ध कर्म करण्यास सांगतो. कायेने, वाचेने, मनाने नेहमी शुद्ध कर्म करा असे सांगतो. बौद्ध धर्माचे सतरावे वैशिष्ट्य, बुद्ध धर्म माणसाला चारित्र्य आणि नैतिक मूल्य सांगतो, आचारसंहिता ठरवून देतो. बौद्ध धर्माचे अठरावे वैशिष्ट्य, बुद्ध धर्म माणसाला जीवनात चांगले नियम, सद्गुण आणि चांगले विचार व चांगला दृष्टिकोन अवगत करण्यास सांगतो. बौद्ध धर्माचे एकोणीसावे वैशिष्ट्य, बुद्ध धर्म म्हणजे माणसाने माणसाशी माणुसकीने वागावे, समतेने वागावे, मैत्री करुणा माणसाशी मैत्री करुणा भावनेने वागावे असे सांगतो. बौद्ध धर्माचे विसावे वैशिष्ट्य, तथागत बुद्धांनी नेहमी माणसाच्या कल्याणाचा विचार सांगितला आहे. मानवाचे जीवन सुखी व्हावे, जी मनुष्य कुशल कर्माकडे जावा आणि अकुशल कर्मापासून दूर व्हावा, हा हेतू तथागत बुद्धांचा होता. प्रत्येक माणूस सुखासाठी प्रत्येक माणूस सुखासाठी जगतो, दुःख कोणालाच नको असते, परंतु या जीवनात सर्व सुखी होत नसतात असा प्रत्येकाचा अनुभव आहे. कोणता धर्म या जीवनात सुखी होण्याची शिकवण देत नाही. सर्व धर्म मेल्यावर स्वर्गरूपी सर्व सुख मिळण्याची आशा दाखवतात आणि काही ना काही कर्मकांड करण्यात माणसाला अडकून ठेवतात. धर्माच्या नावाने केल्या जाणाऱ्या अशा कोणत्या कर्मकांडाने माणूस सुखी झाल्याचा आजपर्यंत काहीच पुरावा मिळालेला नाही. परंतु बुद्धाचा धर्म मात्र आता जिवंतपणे सर्व सुखी होण्याचा बुद्धाचा अनुभव एक माणसाचा अनुभव जाण एक माणसाचा अनुभव जाणला आणि तसे करून पाहिले म्हणजे त्या दुसऱ्यालाही पहिल्यासारखाच अनुभव घेता येतो. हा माणसाचा स्वभाव आहे. म्हणून बुद्धांनी आपला अनुभव सर्व मानवांना सांगितला की जेणेकरून सर्व मानव या जीवनात सर्व सुखी होतील. त्याला म्हणतात त्याचा धम्मोपदेश. तो धम्म त्यांनी माणसाला जाणायला आणि त्याप्रमाणे करून पाहायला म्हणजे अनुसरण्यास सांगितले, नुसते मानायला सांगितले नाही आणि कोणते कर्मकांड सुद्धा करायला लावले नाही. या अर्थाने बुद्धाचा धम्म हा इतर धर्मासारखा धर्म नाही, कारण इतर धर्मात तो धर्म मानण्यावर आणि कर्मकांड करण्यावर पहिला जोर दिला जातो. बुद्धाचा धर्म मात्र जाणण्यावर आणि अनुसरण्यावर सर्व जोर देतो. म्हणून तो सार्थकपणे मानवी जीवन जगण्याचा मार्ग आहे. म्हणून जो कोणी बुद्धाचा धर्म नुसता मानतो परंतु तो जाणण्याचा आणि त्याप्रमाणे करून पाहण्याचा प्रयत्न करीत नाही तो बुद्धाचा अनुयायी ठरत नाही. असा हा धर्म माणसाच्या जीवनात उतरल्यामुळे जेव्हा त्याच्या व्यक्तिगत आणि सार्वजनिक जीवनात सर्वांगीण बदल घडून येतो त्याला म्हणतात धम्मक्रांती. धम्माच्या जाण्यातून आणि अनुसरण्यातून मानवी जीवनात घडून येणारा सर्वांगीण बदल म्हणजे धम्मक्रांती होय. असा बदल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देशात घडवून आणायचा होता. म्हणून त्यांच्या धम्माचा धम्माच्या स्वीकाराला धम्मक्रांती असे म्हणतात धम्मक्रांती असे म्हणतात. अशा या धम्मक्रांतीचे केवळ भारतालाच नव्हे तर अखिल जगाला आज अत्यंत गरज आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सारा भारत बौद्धमय करण्याचा संकल्प केलेला होता. त्यातून जगाचा बौद्धमय होण्याचा मार्ग खुला होणार होता, कारण प्रथम भारताला धम्मक्रांतीची सर्वात मोठी गरज होती आणि आहे. बौद्ध धर्माचे संदेशवाहक अनेक भिक्षू, राजे, विद्वान आहेत. सम्राट अशोक, राजा मिलिंद, राजा कनिष्क, सम्राट हर्षवर्धन, लेखक भंते नागसेन, बुद्धदत्त, बुद्धघोष, धर्मपाल हे पाली साहित्याचे लेखक आहेत. प्रवासी हयायान, भुयान संघ, इति संघ हे चिनी प्रवासी आहेत. संस्कृत अश्वघोष, नागार्जुन, बुद्ध पालिता, असंग, वसु बंधू, अन्य संदेशवाहक अनादर, धम्मपाल, धम धम्मानंद कोसंबी, पंडित अहोदीदास आणि महामहेंद्रन आणि संघमित्रा हे बौद्ध धर्माचे संदेशवाहक आहेत. बुद्धांना मानणारा जपान सुमारे सहा हजार आठशे द्वीपांनी बनला आहे. बुद्धांना एका पंडिताने विचारले की तथागत, आपण लोकांना सांगता देव नाही, आत्मा नाही, स्वर्ग नाही, पुनर्जन्म नाही. तथागत म्हणतात, मी माणसाला वास्तव सत्य स्वीकारायला सांगतो. पंडित म्हणतो, मला सोपे करून सांगा. तथागत म्हणतात, माणसाला पाच बाह्य बाह्य ज्ञानेंद्रिय आहेत ज्याद्वारे माणूस सत्य जाणतो. डोळे, कान, नाक, जीभ, त्वचा. माणूस डोळ्याने बघतो, कानाने आवाज ऐकतो, नाकाने वास घेतो, जिभेने चव घेतो, त्वचेने स्पर्श करतो. या पाच ज्ञानेंद्रियापैकी कधी कधी दोन किंवा तीन ज्ञानेंद्रियांचा वापर करून माणूस सत्य जाणतो. पंडित म्हणतो, कसे तथागत? तथागत म्हणतात, पाणी डोळ्याने दिसते पण थंड ते थंड की गरम हे बघायला त्वचेची मदत घ्यावी लागते. तथागत म्हणतात, तुम्ही हवा पाहू शकत नाही. पंडित म्हणतो नाही. तथागत म्हणतात, याचा अर्थ हवा नाही असा होतो का? पंडित म्हणतो नाही. तथागत म्हणतात, हवा दिसत नसली तरी ती आहे, कारण तिचं अस्तित्व नाकारता येत नाही. आपण श्वासोश्वास करताना हवाच आत बाहेर सोडतो. वाऱ्याची झुळूक आली की आपल्याला जाणवते, झाडं पानं हवेने हालतात ते दिसतं. आता मला सांगा, देव तुम्हाला पंच ज्ञानेंद्रियांनी जाणवतो का? पंडित म्हणतो नाही. भगवान म्हणतात, तुम्ही प्रत्यक्ष देव पाहिला आहे का? तुमच्या आईवडिलांनी पाहिला आहे का? पुरुषा पुरुषांपैकी कोणी पाहिल्याचं ऐकलंय का? पंडित म्हणतो नाही. मग तथागत म्हणतात, आजवर कुणीच पाहिलं नाही. आपल्या कुठल्याच ज्ञानेंद्रियांनी जे जाणता येत नाही ते सत्य नाही, त्याला गृहीत धरायचे नाही, कारण त्याचा नाही. पंडिताला बऱ्यापैकी पटायला लागले होते, तरी त्याने प्रश्न केला, पण मग आपण जिवंत आहोत याचा अर्थ आपल्यात आत्मा आहे हे तरी तुम्ही मान्य कराल की नाही? तथागत पंडिताला म्हणाले, तुम्ही सांगता आत्मा अमर आहे, तो कधीच मरत नाही. पंडित म्हणाला, हो बरोबर आहे. मग तथागत म्हणाले, मला सांगा, माणूस मरतो म्हणजे काय? पंडित माणसाला आत्मा त्या माणसातून निघून जातो की मा, माणूस मरतो? मला सांगा, आत्मा शरीर सोडतो की शरीर आत्मा सोडतो? पंडित म्हणतो आत्मा शरीर सोडतो. तथागत म्हणतात, का सोडतो आत्मा शरीर? कंटाळा आला म्हणून. पंडित म्हणतो माणसाचं आयुष्य संपल्यावर. तथागत म्हणाले, तसे असेल तर सगळी माणसं शंभर वर्ष जगली पाहिजे, अपघात आजार झाल्यावरही उपचार न करता जगली पाहिजे. पंडित म्हणाला, बरोबर आहे तुमचं तुमचं पण माणसाला जीव आहे त्याला काय म्हणाल? तथागत म्हणाले, तुम्ही दिवा पेटवता तेव्हा ते एक भांड, भांड्यात तेल, तेलात वात असते, ही वात पेटायला अग्नी देता, मग मला सांगा वात कधी विझते? पंडित म्हणतो तेल संपल्यावर. तथागत म्हणाले, आणखी काही? पंडित काहीच बोलले नाही. तेव्हा तथागत म्हणाले, पाणी पडले, वारा आला, पंती फुटली तर पंती विजू शकते. मानव देह ही एक पंती समजा आणि जीव म्हणजे आग. सजीवाचा देह चार तत्वांनी बनलेला आहे. पृथ्वी घनरूप पदार्थ, आप द्रवरूप पदार्थ, पाणी स्निग्ध तेल, वायू वारा, तेज ऊर्जा उष्णता या चारपैकी एक पदार्थ वेगळा केला की माणूस मरतो, ऊर्जा बनणे थांबते, यालाच म्हणतात माणूस मरणे. देव आहे की नाही, आत्मा आहे की नाही, या निरर्थक गोष्टीसाठी धम्म वेळ वाया घालवत नाही. धम्म माणूस जन्मल्यापासून मरेपर्यंत माणसाने कस कसं आदर्श जीवन जगा जगावं याचं मार्गदर्शन करतो. धम्म जिवंतपणी स्वर्ग उपभोगण्याची संधी उपलब्ध करतो आणि जिवंतपणी याच जन्मात अज्ञानामुळे नरक भोगावा लागू नये म्हणून मार्गदर्शन करतो. अंधारातून प्रकाशाकडे जाणे म्हणजेच धम्म. अंधकारात पडलेल्या समाजाला चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली विजयादशमी दिनी बुद्धांचा पवित्र धम्म डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिला. त्यामुळे गोचिडासारखे चिकटून राहिलेल्या रूढींना तुमचे रक्त पिऊ नये म्हणून बावीस प्रतिज्ञांची बावीस इंजेक्शन घ्या आणि महारोगापासून मुक्त व्हा. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
धन्यवाद गुरुजी. आपण छान प्रकारे विश्लेषण केलेलं आहे. आता आपण, कारण आपल्याला